राम राम मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आज सकाळी सकाळी शेतामध्ये आलेलो आहे. आपलं तर रोजचं सकाळी यावंच लागत आहे, कधीतरी होत असतो उशीर, काही काम गावामध्ये जर काही काम असलं फाट्यावर कुठं जायचं तर. चला, आज पण आलेलो आहे सकाळी सकाळी शेतामध्ये. बैलांना बाहेर काढे शेडमधून, रात्री शेडमध्ये बांधली होती पावसामुळं, तर आता बाहेर काढलेत. ते पहा मित्रांनो, म्हणलं आता त्यांना गवत टाका आणि ब्लॉकला पण चालू करावं आपलं गवतापासूनच. तर हे पहा मित्रांनो, आलेलो आहे आता इथं गवतापाशी. हे आपलं पहिलं गिन्नी गवत आहे लावलेलं. हे पहा किती मस्त आणि हिरवगार गवत दिसत आहे. असं इथं पण बरंच गवत आहे, ऊसाच्या कडेलाच लावलेलं आहे. हे पहा इकडं ऊस आहे, हे ऊस आहे इकडचा आणि हे गवत आहे. तर चला मित्रांनो, तोडीतो गवत आणि दाखवतो बैलाला टाकल्यानंतर. परत गावात पण जायचे, आज खताच्या गोण्या आणायच्यात. म्हटल्यास आज थोडंफार खत टाकून पाळी टाकायची एका खोड्यामध्ये. लयच बारीक बारीक गवत झालेलं आहे, वापसा तर काय व्हायनाच, त्याच्यामुळं म्हणलं बिगर वापशाचं पण पाळी घ्यायची हाणून त्याच्यामध्ये, कारण गवत भरपूर व्हायला लागलं आहे त्याच्यामध्ये. तर चला दाखवतो गवत टाकल्यानंतर. तर हे पहा मित्रांनो, आता टाकलं बैलांना गवत तोडून दोघांना पण. हे पहा कसं गार वातावरण आहे, ते सुद्धा अंगावर असं काटा आल्यानं होतो बैलाच्या पण, गार लागते बैलांना पण थोडंफार, पण असं ऊन पडत नाही. हे पहा इकडे एक बांधलेला आहे मित्रांनो, दोघांना बी गवत टाकलंय आणि चाललो आहे आता घरी, कारण घरी कशामुळे जायचं आहे, खताच्या गोण्या आणायच्यात. तर म्हणलं सकाळी सकाळी काय उघडलं नसेल दुकान, त्याच्यामुळं म्हणलं बैलांना अगोदर वैरण टाकून येऊ, तोपर्यंत वैरण खातेन. आता भरपूर अशी वैरण टाकली, आलं की आपलं डायरेक्ट आऊत सुटलं तरी चालतंय. तर चला मित्रांनो, जातो आता फाट्यावर, येतो गोण्या घेऊन खताची. तर हे पहा मित्रांनो, खत कालवून केलंय चालू मारायला पण, पाळी पण केली चालू. तिकडं हे पहा अश्विनी मनीषा या दोघी जणी टाकीतात खत, कारण गडी नाही हाताखाली आपल्या, त्याच्यामुळं म्हणलं दोघीला टाकावं लागतं. आता हे शिल्लक राहिलेलं पुन्हा इकून खाल्ला कोण टाका, बरं टाका, कुठं टाकायचं तिथं. पण बरंच शिल्लक राहिले ना, बरंच शिल्लक राहिले. हां हां.
तर चला मित्रांनो, त्यांचं आलंय खत उरकत टाकायचं. बराच वेळ झालं चालू केलेलं त्यांनी, पण शूटिंग घेतली नाही. म्हणलं आता शेवटला तरी घ्यावा. मी पण आत्ताच चालू केलेलं आहे मित्रांनो. एक दोन मोडानं झालेत म्हणायचं. आऊत पण रानं पण इतके निबर आलेत ना, वापसा नाही त्याच्यामुळं, कारण पाऊस रोजची रोजच येतोय. आणि गवत झालं तर भरपूर आहे पहा. या कडीकडीने तर असं लागतच नाही, नुसतं वरबडत चालतंय असं. एवढं 2-4 तास हाणले तर. तर चला मित्रांनो, घेतो पाण्या पावसाचं उरकून पटकन. तर हे पहा मित्रांनो, इथली झाली पाळी ते मस्तवानी. आता खुरपायचं राहिलेलं थोडंसं खुरपायला बी चालू आहे. मनीषाने त्यांनी खत टाकून खुरपायला लागल्यात. गवत बी चालतं भरपूर. 2-4 8 काकऱ्या राहिल्या तिकडं. सरकीचे काही झाडं खालीवर खालीवर आहे हो इथं, कसं काही बारीक काही मोठं. हे असं काही काही झाडं लहान आलीत, काही मोठे आहेत. कसं काय झाले काय माहिती इथल्या सरकीला असं. तर चला मित्रांनो, जातो बैल चारतो. तर यांच्या दोघीचं बी आज आवरण वाटतं खुरपायचं. तर हे पहा मित्रांनो, आता बैल बराच वेळ चारलेत, चारून झालेत. आता घरी निघायच्या टायमालाच हे पहा पाऊस चालू झालाय. बैल पण कसे उभा राहिलेत पावसामध्ये. पहा असा भरपूर पाऊस चालू झालाय. थोडा वेळ थांबले असता तर गेले असते बैल तिकडे शेडमध्ये. पण काय इथंच गाठलं मला पावसाने. इथं थोडं छोटंसंच शेड आहे, त्याच्यामध्ये बैलाला नाही बसता यायचं, घातल्या तर नसतं जमलं.
भयान पाऊस चालू झालाय. पण मोबाईलमध्ये कसं काय दिसतच नाही पाऊस. चांगला जोराचा पाऊस चालू आहे. तर चला, दाखवतो डायरेक्ट उघडल्यावर आता. आता फार हिरवगार झाले पूर्ण. आणि इकडं पहा, इथला कापूस आहे, हे आपल्याला कापूस आहे, इथला असा आहे, कारण हे भारी रान आहे. थोडंफार दमाने उठत आहे, म्हणजे यातलं धान दमानीच वाढत आहे. नंतर जसा पाऊस कमी कमी होईल तिथून पुढं तर मग लय भारी कापूस येतो ह्याच्यामध्ये. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करून सांगा जा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका मित्रांनो. तर चला, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये.